मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त 500 रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात सार्थक न्यूज. माजी नगरसेविका सौ रेखाताई नंदूशेठ जाधव यांच्या हस्ते महाशिवरात्री निमित्ताने ओम तेजो महेश्वर महादेव मंदिरामध्ये शिव आरती. प्रभाग क्रमांक 10 मधील माजी नगरसेविका सौ रेखाताई नंदूशेठ जाधव यांच्या हस्ते जाधव संकुल येथील तेजो महादेव मंदिरामध्ये शिवआरती निमित्ताने महाआरती करण्यात आली. यावेळी श्री गौरव नंदूशेठ जाधव, सौ शुभांगी गौरव जाधव, रोहित जाधव यांच्या हस्ते आरती करण्यात आली. यावेळी संस्थापक अध्यक्ष संतोष बाबा ढमाळ तसेच एकता मित्रमंडळाचे सर्व कार्यकर्ते तसेच परिसरातील नागरिक, महिला मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होत्या.
बोल श्री तेजो. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मन शरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. चरणीचा घागरिया फुलफुल वाजती, हाताती केली नाचे गणपती शंकर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न प्रसन्न होसी निर्दासा, क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी सोडी हो पासा, अंबे तुझ वाचून आशा, नर्मकलिंगाला प्रसन्न देशा. जय देवी जय देवी नैमिषा दुर्मन्यो दैत्या दुर्मदनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिगुणात्मक त्रैमूर्ती दत्त राजान, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राम, नेती नेती शब्द ध्यान, हरपले मन झाले उन्मन, मी तुपणाची झाली वळवण, एका जनार्दनी श्री दत्त ज्ञान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरली ओ चिंता. जय देव. तेव्हा स्वतः शासन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव महादेव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू आरती ओवाळू कर्पूर गौरा. जय साहेब जन्मा मरणाचा पुरला श्रीअंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरली ओ चिंता. जय देव जय देव. दत्त उभा टाकला, सद्भावे साष्टांगे प्रणिपात केला, प्रसन्न होऊनी आशीर्वाद जिल्हा जन्मा मरणाचा. नमः शिवाय, नमः शिवाय. हरि ओम. यज्ञेन यज्ञेन देवास्तान् धर्माणि प्रथमान्यासं देनाथं महिमाना सत्यत्र पूर्वेः स्वाध्यासन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसेसा मांडी माळा मीशकंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी वाळा केती निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव महादेव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावती ओ वाळू कर्पूर गौरा जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नयन विशाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा विभूतीचे उजळा शिवकंठ निळा ऐसा शंकर शोभे उमा.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.